समोरची व्यक्ती जरी आपल्याला थोडा ताईट बोलला तर आपण जय हरी ते बरोबर माल घेतो.
बरोबर.
जय हरी म्हणलं, जय हरीमध्ये ताकद आहे.
ताकद या.
बरोबर आहे ना? आणि मला जालंधर नाथाचा, सर्व साधू संतांचा आशीर्वाद आहे.
बरं सुरवसे, हा धंदा कधीपासून निवडला तुम्ही?
बोला. वर्ष झालं.
एक वर्ष झालं का?
मी जातीने सुतार आहे.
असं आहे का?
पण सुतार काम मला जमत नाही. पहिल्यापासून छंद असा धंदा करण्याचा.
हां हां हां
तर माझ्या पत्नीने हा धंदा शोधला. आम्ही घरी म्हणजे काय केलं,
हां
मी शिक समोसे आपले घरगुती खाण्यासाठी बनवले.
हां हां
पण ती एकदम मला टेस्ट चांगली वाटली.
असं आहे ना?
पत्नीला म्हणलं काहीतरी आपल्याला धंदा करावा लागेल, व्यवसाय करावा लागेल.
हां हां
हिशोबाने मी काय केलं माहिती का? पत्नीला 50 समोसे बनवायला लावले.
50 समोसे.
हा, स्टार्टिंगला.
हां
पहिले सूट खोकर माव घेतलं.
हां
तिथे 50 समोसे मी अर्ध्या तासात विकून आलो.
हां
तिथून पुढे मला आवड आवड लागत गेली धंद्याची.
बरं, तुम्ही ऑर्डर घेता का?
हा, वाढदिवसाची ऑर्डर, इतर काही कार्यक्रम असेल.
लग्नाच्या?
हा, सगळ्या सगळ्या नंबर एक क्वालिटी देतो. फक्त आम्हाला एक दिवस अगोदर फोन करायचा.
बरं बरं.
आमचं समोसे क्वालिटी नंबर एक, काही 20ला विकतो बरं का. 20 रुपये, कारण बटाटे वाढले, मिरची वाढली.
क्वालिटी म्हणजे दोन क्वालिटी.
स्वीट होमपेक्षा नंबर एक. दोन क्वालिटी नाही, स्वीट होमपेक्षा बी चांगली क्वालिटी.
असं आहे ना?
आता मिरची वाढली, बटाटे वाढलेत, सगळंच वाढले.
बरोबर आहे. हा, भाव वाढले.
पेट्रोल वाढलं, दोन माणसं इथं फिरावं लागतं, आडावं लागतं.
आहे, बरोबर आहे.
आणि ह्या ह्या व्यवसायावरच माझं कुटुंब चालतंय, ह्याच्यावरच माझी भाकरी चालते मला.
जमीन आहे का नाही?
बिलकुल जमीन नाही.
कसली जमीन आहे?
अजिबात जमीन, एकटा जमीन.
फक्त समोसाचाच धंदा म्हणायचा.
समोसे व्यवसाय. ह्याच्यामध्ये माझ्या पत्नीचा सिंहाचा वाटा आहे, मुलाचा सिंहाचा वाटा आहे, आईचा मुलाचा, आईचा सिंहाचा वाटा आहे, वडिलाचा सिंहाचा वाटा आहे.
मुलं किती आहेत तुम्हाला?
मुलं दोन, मुलगी एक आहे. समृद्धी समोसे या नावाने आपण उद्योग काढलेला आहे.
हा, समृद्धी. मुलीचं नाव समृद्धी, बरोबर आहे.
हो.
हा, मुलं दोन आहेत का?
हो, एक मुलगी आणि दोन मुलं.
बरोबर आहे. हा मुलगा कितवीला आहे?
हा मुलगा 14वीला आहे.
14वीला आहे का आता?
तो माझ्या सारखाच व्यवसाय करायला त्याला आवड लागली, आवड निर्माण करून दिली मी. हुशार आहे बुद्धीने, शिक्षण चालू आहे त्याचं. तरी पण मला मदत करतो.
शिक्षण चालू आहे. बरोबर, शिक्षण चालू म्हणलं काय अडचण नाही.
रायमोमध्ये तो दिवसाचे 60 ते 70 समोसे शिकतो.
दुसरा मुलगा काय करतो?
दुसरा मुलगा औरंगाबादला कंपनीमध्ये.
असं आहे ना, कंपनीमध्ये. काय पगार आहे त्याला?
हो, कंपनी. त्याला 18,000 रुपये पगार आहे. ही जी गाडी आहे ती त्यांनी मला घेऊन दिलेली.
हां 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 ह्या मुलांनी का दुसऱ्या?
दुसऱ्या मोठ्या मुलाने. तो म्हणला, पप्पा तुम्ही कवर हिंडता पाय पाय.
मोठ्या मुलाने. हा, हा.
त्याला जरा थोडीशी की वाटली बापाची. त्यांनी पगारातून त्यांनी गाडी घेऊन दिली हप्त्यावर.
हा, बरोबर आहे.
त्याला म्हणजे बरेच दिवस त्याला वाटलं आपले वडील पायी पायी फिरतात, धंद्यात हुशार आहेत. ते म्हणला, पप्पा काळजी करून मी तुम्हाला एक स्कूटी घेऊन देतो छोटीशी.
हा, बरोबर. हा, चांगली कुटी आहे, मस्त कुटी आहे. नवी शोरूमची कुटी, हा, नवीच आहे ना अजून?
शोरूम. शोरूम घेऊन दिली.
हा.
माझे वडील कर्णबधीर आहेत, माझ्या वडील ऐकू येत नाही.
बरं, तुम्ही आता तुमचं गाव कोणतं?
पण त्यांचा आई वडिलाचा मला आशीर्वाद आहे. रायमोहा.
आता रायमोहून आले तुम्ही, कोण किती गाव करणार धंद्यासाठी?
आता नागरेजवाडी झाली की पाडळी.
पाडळीला जाणार आता इथून.
पाडळीला माल संपवतो, दोन्ही गावात माल संपवतो.
दोन्ही गावात माल संपल्याच्या नंतर तुम्ही घरी?
हो. हो, घरी.
किती धंदा दोन्ही गावात धंदा किती रुपयाचा होतो तुमचा?
साधारण मला 10 वाजते जेवायला. सरासरी 1000 ते 1500 रुपयाचा. हो.
चांगला धंदा होतो मग.
आता जसं आपण लांब झालो तसं पेट्रोल वाढलं तर रेट वाढतो. आम्ही 20 रुपये विकतो काही ठिकाणी.
बरोबर आहे.
आणि क्वालिटी नंबर एक. वाढदिवस असेल,
क्वालिटी आहे नंबर एक आहे ना, माहित खाल्लाय ना तुमचा समोसा मी.
वाढदिवस असेल, इतर काही कार्यक्रम असेल, काही उद्घाटन असेल तर आम्ही फक्त एक दिवस आम्हाला अगोदर कॉल करायचा, आम्ही ऑर्डर घेतो आणि एकदम नंबर एक क्वालिटी देतो.
मग तुमचा नंबर सांगा ना मग.
8379 860 760. एक दिवस फक्त अगोदर कॉल करायचा. तुम्हाला म्हणावाशी क्वालिटी, घरच्यासारखी क्वालिटी. आम्ही कसं आहे, तेल जेमिनी वापरतो, मैदा प्युअर वापरतो, वाटाणे मसाला एकदम स्वीट होमपेक्षाही भारी क्वालिटी आमची.
बरोबर आहे.
एकदा खाणार परत आवडीनेच घेणार. समृद्धी स्पेशल समोसे रायमोचे.
रायमो.
लय भारी, आवडीने खातात चिले पिले घरी. खराब लागले तर तुमचे पैसे माघारी. शिरूर तालुक्यात ओळख सारी.
बरोबर आहे.
25 वर्ष झाले मी व्यवसाय ते. पहिले पापड विकले, खारी विकली, आता हा व्यवसाय शोधलाय.
बरोबर.
जीवनामध्ये कसं आहे, परिस्थिती माणसाला धडा शिकवते, लक्षात घ्या.
हाय आहे ना, बरोबर आहे.
कसल्याही प्रकारचा आधार नसताना शून्यातून उभा केलेला व्यवसाय, ह्याच्यावरच माझी रोजी रोटी चलते दिवसभर. आलं लक्षात तुमच्या?
आलं लक्षात.
आम्ही लाजणारे माणसं नाहीत.
नाही.
माझी ओळख चांगली, डोक्यावर बर्फ तोंडात साखर म्हणून माझा व्यवसाय. कोणासंगही वाईट नाही.
नाही, हा.
समोरची व्यक्ती जरी आपल्याला थोडा ताईट बोलला तर आपण जय हरी ते बरोबर मालिक घेतो. जय हरी म्हणलं, जय हरीमध्ये ताकद आहे.
ताकद आहे, हा.
बरोबर आहे ना? आणि मला जालंधर नाथाचा, सर्व साधू संतांचा आशीर्वाद आहे व्यवसायाला.
बरोबर.
सर्व साधू संत महाराज सगळे सगळे टोटल.
बरोबर आहे.
असं व्यवसाय शोधलाय. वाढदिवस काय असेल तर व्यर्थ खर्च करण्यापेक्षा, माझं म्हणे व्यर्थ खर्च करण्यापेक्षा, कुठं तोफा हे वाजवण्यापेक्षा जरी समोसे ऑर्डर दिली तर 100 समोसे 1000 रुपये होते. किती? 1000 रुपये.
1000 रुपये.
1000 रुपयात किती लोक खातात?
1000 रुपयात 100 लोक खातेत ना.
आपण 10 रुपयाला देतो पोच. किती मस्त कार्यक्रम करतो.
चांगला
पोटात बी जातं ना ते. तो आपण ते काय व्यर्थ खर्च आहे ना.
काय? व्यर्थ खर्च आहे.
वाढदिवस तुम्ही वर्षातून करता, पण मुखामध्ये गेला पाहिजे लोकांच्या.
तोफापासून धोका राहतो.
हा, आणि आम्ही काय करतो, जास्त घेत नाही. वाढदिवसाला 10 रुपयाला आम्ही पोहोच करतो.
हा, पोहोच.
फक्त तुम्ही आम्हाला एक दिवस अगोदर कॉल करायचा, ॲडव्हान्समध्ये अर्धे पैसे टाकायचे. तुमच्या कार्यक्रमाच्या अर्ध्या तास अगोदर आमचे समोसे तिथे पोहोच होतात. बऱ्याच ठिकाणी आम्हाला ऑर्डरी आल्या. आता बीडला आली, शिरूरला आली, पाडेला आली, खोकरमावला आली, तागडावला आली, मानूरला आली. आतापर्यंत भरपूर गावं फिरलो मी. मानूर लक्षात घ्या, राक्षस भुवन, शिरूर कासार, नवगण राजुरी, बेलुरा, केतुरा आणि इकडे अंबळनेर, पिंपळवंडी, डोंगरकिनी, कारेगाव, नाळवंडी, नागरेजवाडी, पाडळी, तागडगाव, खोकरमोह, हिवरशिंगा, भालगाव इत्यादी गावाला आतापर्यंत आमचे समोसे पोहोचलेले आहेत आणि सगळे हसत मुख घेतात.
अरे वा.
एकदा घेऊन परत दुसऱ्यांदा गेलो, काय काय वाटतं, विकतात की नाही? आम्हाला त्याचा धोका वाटत नाही, कारण आमची क्वालिटी आहे. क्वालिटी आम्ही चांगली बनवली, टेस्ट. एकदा खाणार परत आवडीनेच घेणार. एकदा खाल्ले का घरी लहान लेकरू सुद्धा म्हणतं, पप्पा पप्पा रायमोचे समोसे लय भारी, घ्या दोन चार घरी. जय हरी.
जय हरी. धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.